न्यूज नाशिक शोध नाशिक जिल्हा न्यायालयात वकिलांवर जीवघेणा हल्ला वकिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं प्रश्नचिन्ह वकील सुरक्षा कायद्याच्या मागणीसाठी धरणे आंदोलन जिल्हा न्यायालयातील वकील रामेश्वर बोराडे यांच्यावर दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींनी भ्याड व क्रूर स्वरूपाचा जीव हल्ला केला या घटनेमुळे पुन्हा एकदा वकिलांच्या सुरक्षिततेच्या प्रश्नावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं या पार्श्वभूमीवर वकील सुरक्षा कायदा अर्थात अॅडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तातडीनं मंजूर व्हावा या आग्रही मागणीसाठी दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे ते दुपारी तीन या वेळेत नाशिक बार असोसिएशन व नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुका बार असोसिएशनच्या वतीनं जिल्हा न्यायालय नाशिक येथील प्रवेशद्वार क्रमांक एक आंदोलन करण्यात आलं अनेक वकिलांनी आपली मतं मांडत वकील सुरक्षा कायदा तातडीने मंजूर करण्याची जोरदार मागणी केली यावेळी नाशिक बार असोसिएशनचे अध्यक्ष ठाकरे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे सदस्य अॅडव्होकेट जयंत जायभावे उपाध्यक्ष वैभव सचिव हेमंत गायकवाड ॲडव्होकेट संजय गीते ॲडव्होकेट सोनल गायकर खजिनदार ॲडव्होकेट कमलेश पाळेकर सदस्य ऍडव्होकेट प्रतीक शिंदे ऍडव्होकेट वैभव घुमरे ॲडव्होकेट एम टी क्यू सय्यद ॲडव्होकेट एम डी कुलकर्णी ॲडव्होकेट बिपिन शिंगाडा ॲडव्होकेट महेश आहेर यांच्यासह मोठ्या संख्येने वकील उपस्थित होते भाऊ आता हा लढा आपण या ठिकाणी आपण हा लढा विधान भवनावर नेला पाहिजे अनेक वर्ष प्रलंबित असलेला हा आपला प्रश्न आता जोर लागलेला आहे त्याचा जोर ओसरण्याआधीच आपण आपला हा जो प्रश्न आहे हा न्याय करणाऱ्यांवर आणि त्यांच्यावर जबाबदारी आहे मागील वर्षी न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये न्याय आज नमस्कार न्याय देणाऱ्याच्या प्रक्रियेमध्ये न्याय मिळवून देणाऱ्यालाच आज अन्यायाला सामना करावा लागतो आहे ही कुठेतरी गळचेपी चाललेली आहे वकिलांची पण आता वकील शांत बसणार नाहीत वकील थांबणार नाहीत ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट हातवर लवकरात लवकर मंजूर झालाच पाहिजे ही मागणी आम्ही लावून धरलेली आहे नाशिक बार असोसिएशनने यामध्ये पुढाकार घेतलेला असून आज आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर देखील हे आंदोलन करत आहोत आणि आम्ही आमच्या लोकप्रतिनिधींना आमचे खासदार असतील माननीय राजाभाऊ वाजे आहेत भास्करराव भगरे आहेत शोभाताई बच्चाव आहेत धुळ्याच्या जरी असल्या तरी त्या आमच्या नाशिकच्याच आहेत म्हणून त्यांना देखील आम्ही हे निवेदन देत आहोत की तुम्ही तुमच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून आणि आमचे वकील वकील म्हणून म्हणून प्रतिनिधी प पार्लमेंटमध्ये आवाज उठवावा आणि ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ऍक्ट हा लवकरात लवकर मंजूर करून द्यावा धन्यवाद दिनांक दोन जुलै रोजी आमचे वकील सहकारी ज्ञानेश्वर बोराडे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला त्या निमित्ताने तसेच वकील वर्गाची अनेक वर्षापासून असलेली प्रलंबित मागणी वकील सुरक्षा कायदा हा केंद्र शासन व राज्य शासनाने पारित करावा या मागणीसाठी आज नाशिक वकील संघातर्फे या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करत आहोत अनेक वर्ष प्रलंबित असलेली आमची मागणी ही शासनाने त्वरित पूर्ण करावी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत आणि निश्चितच जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही विधान भवनावर देखील धडक मोर्चा काढणार आहोत आणि जे कायद्याचे रक्षक आहेत त्यांनाच आज या ठिकाणी विनंती करावी लागती आहे ही खरंच खेद आहे शासनाने आमच्या या मागणीकडे निश्चितच त्वरित लक्ष द्यावं कालच आपले नाशिक पदवीधर मतदारसंघाचे जे आमदार आहेत सत्यजित तांबे यांनी या प्रसंगी विधानसभेत प्रश्न मांडला त्यांचं मी या ठिकाणी वकील संघातर्फे आणि राज्यातील सर्व वकील वर्गातर्फे आभार व्यक्त करतो आणि या राज्यातील सर्व आमदारांनी खासदारांनी आमचा हा प्रश्न त्वरित मार्गी लावा अशी मी त्यांना विनंती करतो नाशिक वकील संघाचे एक सन्मान्य सदस्य रामेश्वरजी बोराडे यांच्यावर नुकताच प्राणघातक असा हल्ला झालेला आहे आणि त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले संपूर्णपणे रक्तभंभाळ झालेल्या अवस्थेमध्ये त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं खरं म्हणजे पक्षकाराची बाजू मांडणं हे समु सगळ्या वकिलांचं कर्तव्य असतं त्याच्यामध्ये चुकी न्यायालय अशा प्रकारे समोरच्या पक्षकारांनी वकिलांवरती समोरच्या पक्षकारांच्या वकिलांवरती हल्ला करणं हे अत्यंत चुकीचं आणि निंदनीय अशी गोष्ट आहे मी या प्रसंगी नाशिक वकील संघाच्या वतीनं या घटनेचा पूर्णपणे निषेध करतो आणि या निमित्तानं केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर वकील संरक्षण कायदा हा आणावा ज्याद्वारे अशा प्रकारच्या होणाऱ्या घटनांवरती पायबंद बसेल अशाच प्रकारचं संरक्षण इतर व्यावसायिकांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं संरक्षण आहे त्यामुळं वकिलांना ते का नको खरं म्हणजे वकील हे न्यायव्यवस्थेचा एक अविभाज्य असा अंग आहेत आणि वकिलांना जर या व्यवस्थेतनं काढून टाकलं तर मला वाटतं हे न्याय प्रक्रिया चालूच शकणार नाही त्यामुळं वकिलांना अशा प्रकारचं संरक्षण देणं ही आता प्राथमिकता